मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त बोलींचा जागर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागात तज्ज्ञांची बैठक. मराठीतील विविध बोलींचे जतन व संवर्धन करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या भाषा संचालनालयामार्फत जानेवारी महिन्यात साजऱ्या होणाऱ्या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याअंतर्गत राज्यातील 36 जिल्ह्यात बोलींचा जागर हा उपक्रम राबविण्यात येत असून त्यानिमित्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागात बोली अभ्यासक व तज्ज्ञांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बोलीभाषा नष्ट होण्यामागील कारणांचा शोध घेऊन त्यावर उपाययोजना करणे, विविध उपक्रम, कार्यक्रम, सर्वेक्षण व संकल्पनाच्या माध्यमातून बोलींचे जतन करणे तसेच बोलींच्या अभ्यासासाठी शैक्षणिक आणि सामाजिक पातळीवर काम करणे हा या बैठकीचा मुख्य उद्देश होता. बोलींचा जागर हा उपक्रम विद्यापीठस्तर बोली अभ्यासक कार्यशाळा आणि प्रत्यक्ष कार्यक्षेत्र अशा तीन टप्प्यात राबविण्याचे नियोजन असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक व भाषा संचालनालयाचे भाषा संचालक माननीय अरुण गीते यांनी तालुका स्तरावर शिक्षण संस्था व महाविद्यालयांमध्ये बोली तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली किमान 3 तासांचे कार्यक्रम राबवावेत असे मत व्यक्त केले. बोली म्हणजे केवळ भाषा नसून ती त्या प्रदेशाची संस्कृती, जीवनशैली व लोकस्मृतीचे प्रतिबिंब असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. या बैठकीला माननीय भारत जाधव, पर्यवेक्षक, डॉ. संजय पवार, अनुवादक, माननीय आनंद गांगण, अनुवादक, भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्य तसेच डॉ. सोनल कुलकर्णी, भाषाशास्त्र विभागप्रमुख, डेक्कन महाविद्यालय, डॉ. केशव देशमुख, मराठी भाषा सल्लागार समिती सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. बोलीतज्ज्ञ, अभ्यासक, प्राध्यापक व संशोधक विद्यार्थ्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. यावेळी 13 बोली अभ्यासकांनी महाराष्ट्रातील विविध प्रदेशांतील बोली, त्या त्या भागातील संस्कृती, भाषेची लय, शब्दसंपदा, लोकगीते, म्हणी, उखाणे यांसारख्या महत्त्वपूर्ण घटकांवर आपले विचार मांडले. डॉ. सोनल कुलकर्णी यांनी बहुभाषिकतेचे महत्त्व आणि बोलींच्या शास्त्रीय संकलनाची आवश्यकता अधोरेखित केली. डॉ. केशव देशमुख यांनी तरुण साहित्यिकांनी बोलींमधून वाङ्मय निर्मिती करावी तसेच शेतकरी, महिला व सामान्य माणसांच्या बोलींवर संमेलने घ्यावीत असे मत व्यक्त केले. डॉ. बाळकृष्ण लळीत यांनी मालवणी बोलीच्या संदर्भातून पाठ्यपुस्तकांमध्ये बोलीआधारित अभ्यासक्रम समाविष्ट करण्याची गरज मांडली. डॉ. रेश्मा लवटे यांनी माणदेशी बोलीतील प्रादेशिक भाषिक फरक स्पष्ट केले. डॉ. रतन कांबळे यांनी चंदगडी बोलीवर चर्चा करताना कृत्रिम बुद्धिमत्ता AI आणि भाषा यांचा परस्परसंबंध अधोरेखित केला. डॉ. स्वाती सोनावळे यांनी रायगड जिल्ह्यातील ठाकर जमातीच्या बोलीत शिक्षणामुळे झालेले बदल उलगडले, तर डॉ. सुशील धसकटे यांनी मराठवाडा बोलीचे मिश्र स्वरूप स्पष्ट केले.
डॉ. मारुती आढळ यांनी मावळी बोलीतील धुवाद या शब्दाचे विविध संदर्भ मांडले. डॉ. विजय कांबळे यांनी डांगी बोलीच्या माध्यमातून महाराष्ट्र गुजरात सीमाभागातील भाषा व संस्कृतीचे चित्रण केले. डॉ. सुनील घनकुटे यांनी दुबळा बोलीतील उदाहरणे देत मूळ बोलींचे जतन म्हणजेच संस्कृतीचे जतन असल्याचे मत व्यक्त केले. डॉ. रामदास वाघमारे यांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमाभागातील बोली आणि कन्नड भाषेतील परस्पर संबंध स्पष्ट केले. श्री तुषार पाटील यांनी अहिराणी बोलीविषयी चर्चा करताना इतर बोलींशी असलेले नाते अधोरेखित केले. शेवटी डॉ. दिलीप कसबे यांनी तमाशा कलावंतांच्या बोलीवर सर्वांगीण दृष्टिकोनातून अभ्यास मांडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीत व महाराष्ट्र गीताने झाली. मराठी विभाग प्रमुख डॉ. तुकाराम रोंगटे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन डॉ. उमेश शिरसट यांनी केले, तर डॉ. अमोघसिद्ध चेंडके यांनी आभार प्रदर्शन केले. बोली अभ्यासकांची मोठी उपस्थिती लाभल्यामुळे बैठक अभ्यासपूर्ण, संवादात्मक व दिशादर्शक ठरली.